शिवाजी महाराज होते 4, 4.5, 5 फुटाचे. अरे, 6.25 फूट अफजल खान, 6.25 फूट. अरे, त्याच्यातला ग्रेटनेस हा आहे की अफजल खानाची मगर मिठी, 6 फूट इंच तसा मिठी मारतोय. अरे, समोर औरंगजेब ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना? अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना? शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत. औरंगाबादला दंगल झाली म्हणजे रामनवमी आणि तो आपला मारुतीचा उत्सव काय, हनुमान जयंती, हे तो उत्सव जंगलीसाठीच झाले की काय असं वाटत होतं. लिंगायत धर्म स्थापन करणारे कोण?
बसवेश्वर.
बसवेश्वर अण्णाने आत्महत्या की.
एक शेर को मारने के लिए 100.
औरंगजेब हिंदुद्वेष्टा नव्हता असं जितेंद्र आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. औरंगजेब हिंदुद्वेष्टा असता तर त्यांना विष्णूचं मंदिर सुद्धा तोडलं असतं असं आव्हाड म्हणाले.